हाय हॅलो सर्वांना माझा नमस्कार. कसे आहात सगळे तुम्ही? मजेत ना? तर मजेतच राहा. सकाळ झाली आणि लगबग होते ती कामाची आणि सर्वात महत्त्वाचा आणि आवडीचा विषय तो म्हणजे देवपूजा. आंघोळ झाली, चहा झाला की देवपूजा ही झालीच पाहिजे. आणि आज शुभ मुहूर्त तो म्हणजे धर्मनाथ बीज आणि धर्मनाथ बीजेच्या मुहूर्तावरती छान ए सीचं welcome झालं. खरं तर बुकिंग हे दोन तीन दिवसापूर्वीच केलं होतं आणि बघितलाही तर काय म्हणजे आता सध्या तर हिवाळाच चालू आहे, पण मार्च एप्रिलमध्ये साधारण फेब्रुवारी महिन्यापासून खूप उन्हाळा आणि कडक जाणवतो. तर आपण उन्हाळ्याच्या सुट्ट्यात जरी गावी गेलो तर साधारण जास्तीत जास्त आपण आठ दिवस पंधरा दिवस याच्यापेक्षा आपण काही जास्त दिवस जात नाही. आणि ऑफिस म्हटलं की क्लासेस म्हटलं की आपल्याला परत आपल्या घरी हे यावंच लागतं. तर मुलं लहान आणि गरमीचं कुठे बाहेरही जाता येत नाही. तर मुंबईच्या ठिकाणी वातावरण हे खूप दमट आहे. तर अशा वेळेस उन्हाळ्यात इतर वेळेस ए सी नसला तरी चालतो, परंतु उन्हाळ्यात हा रात्रीच्या वेळेस तर ए सी पाहिजेच. तर एक्सचेंजमध्ये केलेला जुना ए सी हा साधारण म्हणजे तीन साडेतीन हजारापर्यंत रिटर्न गेलेला आणि नवीन ए सी त्यांनाच त्यांच्याकडूनच ऑर्डर केलेला. तर धर्मनाथ बीज धर्मनाथ बीजला नवनाथ ग्रंथातील चौतीसव्या अध्यायाचे आजच्या दिवशी पारायण केलं जातं. आंबील बनवली जाते, त्याचबरोबर मुगाचे उडदाचे वडे तळल्या जातात. तर ह्या सगळ्या गोष्टी माझ्या आज ह्या होतच असतात, परंतु आज अन्नदान केलेलंही पुण्य असतं. त्यासाठी मी थोडंसं बाहेरूनही वस्तू मागवल्या होत्या, जे जसं की आपण म्हणतो ताक आणि जेवणही मागवलं होतं. तर सगळे काही आपलं दिवसभराचं कामंही आवरलेली होती. तर आज दुपारच्या वेळेत ए सी फिटिंग करणारे आले, तर मग ए सी लगेच फिट करून घेतलेला आणि आज धर्मनाथ बीज असल्यामुळे शुभ मुहूर्तही सापडलेला. तर तीन वाजता नवनाथ ग्रंथातील चौतीसव्या अध्यायाचं पारायण केलेलं, म्हणजेच तो अध्याय पूर्ण वाचन केला. तर हा अक्षूच्या पप्पांनी वाचन केलेला आहे. तर त्यानंतर मग जेवढं काय आपला नैवेद्य होता तो नैवेद्य दाखवला, आरती केली आणि त्यानंतर मग आम्ही आंबील घेऊन नैवेद्य हा चाच प्रसाद घेतलेला आणि त्यानंतर मग आम्ही उपवास सोडलेला, कारण आजच्या दिवशी बरेच जण हा निर्जली उपवास करत असतात. तर कोणी कोणी मग साधा, मी तर साधाच हा उपवास पकडला होता. जोपर्यंत आपला चौतीसवा अध्यायाचं पठण होत नाही तोपर्यंत उपवास केलेला आणि त्यानंतर मग मी जेवण केलेलं. तर प्रत्येकाची पद्धत ही वेगवेगळी असते आणि धर्मनाथ बीज ही मुळात गुरु गोरक्षनाथांविषयी आहे. तर छान अशी आंबील आज ज्वारीच्या पिठाची बनव बनवली जाते. त्याचबरोबर आजच्या दिवशी चण्यांचा नैवेद्य दाखवला जातो. अशा प्रकारे आजचा हा नैवेद्य बनवलेला होता. तर मुळात ही वर्षातून एकदाच अशी आंबील घरीही बनवली जाते आणि त्यामध्ये लसूण नाही, फक्त जिरे, तूप आणि तेल असतं. तर एवढे छान सुंदर त्याची टेस्ट लागते. तर तुम्ही कधी जमलं तर नक्की अशी करून बघा. आणि त्यानंतर मग
मग तुझ्यासाठी काहीतरी आणलंय. डोळे बंद कर. तुझ्यासाठी डोळे बंद.
माझ्यासाठी खरंच
हम्म. डोळे बंद कर.
खरंच आहे ना? हे खोटं?
हा.
काय झालं?
थांब ना, एकच करा. पाहू नको.
काय ट्रॉफी
सगळे नाही.
सर्टिफिकेट आहे? हा,
एकच करा.
सर्टिफिकेट आहे का?
नाही.
हा,
दादाची लाईफमधली पहिली पहिली कमाई.
उघडू का?
<coughs> काय?
खूप कशाच सगळे पार्टी किती मस्ती करू लागले, यांना सांगितलं तरी पण ऐकत नाही.
ए,
ही माझी अक्षू आणि हा माझा दादा. चला चला पटापटा चला आवरा, चला अक्षू चल.
किती हुशार आहे दादा.
येतेस का तू की थांबते घरी?
येते येते, काय तुझे पटकन येते.
चल
चला खाली लावा, मम्मी डुबून जाईल. आज आमचं एसी गेलं.
चला चलो चलो. बऱ्याच दिवसापासून खारीक खोबऱ्याचे लाडू बनवायचे होते, परंतु काही कारणास्तव आणि कामानिमित्त खरं तर बनवायचं झालं नाही. आणि एकदा जर डब्यामध्ये साईडला पडलं ना तर त्या गोष्टीचं आपल्याला लक्षही राहत नाही. आज करू उद्या करू याच्यामध्येच हा वेळ निघून जातो आणि डब्यात राहिलं ना तर खरं लक्षातही येत नाही. आणि मग एकदा मूड असेल तर माणूस पटकन घेतं आणि करतं. तर शेवटी म्हटलं आज वेळ आहे तर चला बनवूनच टाकूया. तर छान असं मग खोबरं जे होतं ते अख्खं खोबरं होतं, तर मग मी थोडंसं ते बारीक केलं विळीने आणि त्यानंतर मग त्याला मिक्सरला म्हणजे आबडधोबड भरडल्यासारखं केलं, म्हणजे थोडीशी जी भरड असते ना त्याप्रमाणे. आणि खारीकचा साधारण एक किलो भुगा मी हा रेडीमेड आणलेला, तर सगळं छान असं मिक्स करायला घेतलेलं आहे. तर त्याचबरोबर मग मी जे काही डिंक होता तर बारीक बारीक डिंक होता तर छान असं गावठी तुपामध्ये त्याला तळून घेतला आणि कमी गॅसवरतीच म्हणजे तळला, तर छान असा व्यवस्थित तो आतमधूनही तळला जाईल याप्रमाणे त्याला छान असं तळून घेतलं. नाहीतर काय होतं की वरचा भाग हा छान तळला जातो आणि आतमधला भाग तसाच राहतो आणि मग जेव्हा आपण त्याला कुस्करायला जातो तर अशा वेळेस मग ते व्यवस्थित कुस्करलंही जात नाही आणि दाताखाली ते कडक लागतं. म्हणून छान असं मंद आचेवरती छान असं त्याला तळून घ्यायचं आणि सगळं काही मिक्सरमध्ये किंवा मग तुम्ही ग्लासनी त्याला भरडल्यासारखं केलं तर सहज त्याचा इझिली त्याचं बारीक हा भुगा होतो. त्यानंतर मग छान सगळं असं सगळे सारण एकत्र मिक्स करून घेतलं आणि ज्यामध्ये आपल्याला पाहिजे असेल तर थोडंसं तुम्ही गावठी तूपही घालू शकता म्हणजे, आणि तुम्हाला जर उपवासाला खायचं असेल तर असंही खाऊ शकता किंवा मग यामध्ये थोडेसे मेथीचे दाणे तुम्ही ॲड करू शकता. लाडू बांधायचं झालं आणि संध्याकाळी आमंत्रण होतं ते हळदी कुंकवाचं, तर सिंपल साधी सोपी आपली छान अशी साडी घातलेली आणि त्याच्यावरती वेल्वेटचं ब्लाऊज घातलेलं. सध्या तर वेल्वेटच्या ब्लाऊजची फॅशन खरं तर गेलेली आहे, पण मला आवडतं आणि कॉन्ट्रास्ट मॅचिंग जर केलं ना तर छान वाटतं, काहीतरी वेगळं. तर संध्याकाळी गेलेलो तर भरपूर ऑलरेडी तिथे गर्दी झालेली होती आणि खूप सुंदर म्हणजे बायका एकापेक्षा एक सुंदर छान अशा साड्या घालून आलेल्या होत्या. तर डेकोरेशन तिथे खूप सुंदर केलेलं होतं आणि दरवेळेस त्यांचं एक वेगवेगळं नवीन हे डेकोरेशन असतं, तर मला ते बघून खूप आवडतं आणि आपल्यालाही अशा कल्पना ह्या सुचत असतात. तर छान अशी बाहेरची दरवाजात रांगोळी काढलेली होती ना, तर ती रेडीमेड जी रांगोळी असते ती रांगोळी होती ती. अशा प्रकारे आजचा हा आपला नाथांच्या कृपेने आणि स्वामींच्या कृपेने छान आणि सुंदर धावपळीचा दिवस गेलेला. तर आजचा video तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.